नमस्कार, डी I G news मध्ये आपला स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली मोठी बातमी. आमदाराच्या आईच्या नावाचा चौक ठरला वादग्रस्त. काँग्रेसने आणि आम आदमी केला विरोध. आता बातमी विस्तारपूर्वक. चंद्रपूरचे भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी एका चौकाला आपल्या आईचे नाव देण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यासाठी गांधी चौकात स्मारक उभारले जात आहे. हा प्रकार आता आमदार जोरगेवार यांच्या अंगलट येऊ लागलाय. केवळ आमदाराची आई एवढीच पात्रता असलेल्या अम्मा यांच्या नावाने चौक निर्माण करणे हा प्रकारच आश्चर्यजनक ठरला आहे. आमदाराच्या आईने असे कोणते महान कार्य केले ज्यामुळे त्यांचे चौकाला दिले जात आहे, असा सवाल आता केला जात आहे. त्यानुसार आता या जागी नामफलक लावण्यासाठी ओटा तयार झाला आहे. ही माहिती मिळताच काँग्रेसचे शहर अध्यक्ष रामू तिवारी यांनी कार्यकर्त्यांसह कार्यस्थळी जात निषेधाच्या घोषणा दिल्या आणि पालिका आयुक्तांना निवेदन दिले. एखाद्या आमदाराची आई विशिष्ट ठिकाणी बसली म्हणून त्या जागेला त्यांचे नाव देणे हे कितपत संयुक्तिक आहे, असा सवाल काँग्रेसने केला. आणि दुसरीकडे चंद्रपूर जिल्ह्यात आंबेडकर कॉलेजजवळ परिसरमध्ये सुद्धा हा अम्माच्या नावावर आम आदमी पार्टी सुद्धा यांचा सोशल मीडियाद्वारे विरोध प्रदर्शन करण्यात आले.
अ, समाजाच्या लोकांनी आम्हाला येऊन भेटले आमच्या कार्यालयामध्ये आणि आम्हाला सांगितलं की अ, नेताजी भवन जे आहे, जे ऐतिहासिक भवन आहे चंद्रपूरचा, त्याच्या बाजूमध्ये एक अ, स्मारक बनत आहे, पुतळा ला- ला- लावण्यात येत आहे. त्याला महानगरपालिकाने परवानगी दिली. आम्ही आम्ही लोक आम्ही महानगरपालिकाने विचारून विचारलं, त्यांनी हो सांगितलं आणि ते अ, जे इथे इथले लोक लोकप्रतिनिधी आहे किशोर जोरगेवार, त्यांच्या अ, आईच्या नावाने अंबाबाई चौक, गंगूबाई चौक या नावानं त्याचं नामकरण होत आहे.
पण मला सांगा की या चंद्रपूरच्या विकासासाठी, चंद्रपूरच्या कोणत्या चांगल्या कामासाठी त्यांचं आईचं योगदान काय किंवा या किशोर जोरगेवारांचं योगदान काय? निव्वळ बंगले कसे बनवायचे, आपल्या मित्राच्या बंगल्याला कसा फायदा पोचवायचा, या चंद्रपूर शहराची दैनंदिन व्यवस्था आपण आज चंद्रपुरामध्ये याच्याकडे न नसता निव्वळ आपल्या आईचे जिथं म्हटलं तिथे पुतळे बसवण्याचं काम या आमदारांनी चालू केलं नाही. आजच माहीत पडलं की दीक्षाभूमीच्या बाजूला अम्माची पढाई आहे. हो, अम्माची पढाई म्हणजे कुणाचा हा पैसा येत आहे? हा शासनाचा पैसा आहे आणि त्याच्या बाजूला आपल्या आईचं स्मारक बनवण्याचा प्रयत्न करत आहे. खबरदार, त्या आमदारांना मी इशारा देतो, दीक्षाभूमीच्या आजूबाजूला सुद्धा डोळ्यांनी पाहिलं तर त्या चंद्रपूरची जनता तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही.
अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितले की अम्माच्या पढाईचं त्या ठिकाणी सौंदर्यीकरण के- कर- करण्यात येत आहे, पण प्रत्यक्षात या ठिकाणी अम्माच्या पढाईचं सौंदर्यीकरण करण्याची गरज काय? चंद्रपूर विकत घेतल्यासारखे तुम्ही वागू नका, कारण की मग लोक म्हणणार, प्रत्येक जण म्हणणार, ज्या ठिकाणी आम- शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून चंद्रपुरातील नागरिक करत आहे, पण त्यांच्या पुतळ्याला परवानगी आजपर्यंत मिळाली नाही. आम्ही जनता महाविद्यालय चौकामध्ये शहीद आझम भगतसिंग यांचा पुतळा उभारण्याकरिता मागील अनेक वर्षापासून पाठपुरावा करतो, पण त्याला सुद्धा परवानगी मिळाली नाही. पण स्थानिक आमदार यांच्या आईच्या नावाने चौक उभारण्याकरिता दोन जानेवारी जानेवारी सॉरी फेब्रुवारी महिन्यामध्ये एक प्रस्ताव सादर करण्यात आला आणि तो तात्काळ आयुक्त यांनी पासही करून टाकला. म्हणजेच महापुरुषांच्या मागणीला कचऱ्याची टोपली दाखवत एका स्थानिक आमदार यांच्या आईच्या नावाने एक चौकाचा नावाचा प्रस्ताव त्यांनी तात्काळ पास केला. आणि
हे बघा, जे स्मारकाचा विरोध करत आहे <clears throat> ते काय आमदार जोरगेवारांचा विरोध करत आहे, ते एका कष्टकऱ्या समाजाचं प्रतीक असलेल्या त्या अम्माचा विरोध करत आहे. ज्या मातेनं निरक्षर असताना स्वतःला लिहिता वाचता येत नाही, कधी पोटभर जिने अन्न खाल्लं नाही, ती आपल्या मुलाला म्हणते की अम्मा का टिफिन सारखा उपक्रम सुरू करून चंद्रपुरातला कोणताच माणूस उपाशी राहू नये ही भूमिका घेणाऱ्या त्या मातेचं स्मारक चौकाचं नामकरण करण्याची मागणी कोणी केली, तर ती फुटपाथ दुकानदार असोसिएशननी केली. त्या फुटपाथ दुकानदारांचा <clears throat> ती प्रतिनिधी होती, कष्टकऱ्यांची सेवेकऱ्यांची ती प्रतिनिधी होती. त्याला महानगरपालिकेने तो अम्मा चौक असं नाव दिलं. त्याचा काँग्रेस विरोध करत आहे आणि काँग्रेस करत नाही विरोध, काँग्रेसचे तथाकथित काही लोक आहे ज्यांना फेसबुक अध्यक्ष म्हटलं जाते, ते विरोध करत आहे. त्याच्यात मग आमच्या सरकारला त्याच्यात काही हे करण्याचं नाही. आणि तो नगरपालिका महानगरपालिकेने घेतलेला ठराव आहे त्यांच्या ह्याच्यावर. जर वाटत असेल महानगरपालिकेला की एका कष्टकऱ्याचा गरिबाचा सन्मान होऊ नये, गरिबाचं इथे लोकप्रतिनिधित्व होऊ नये, असं जर काही लोकांना वाटत असेल तर महानगरपालिकेने त्याचा पुनर्विचार केला.
आणि स्थानिक आमदार सुद्धा यांचा आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की हा स्मारक बनवण्याचा मुख्य कारण आहे की माझी आई स्थानिक व्यवसाय करणारे लोकांसाठी आदर्श होती, म्हणून हा स्मारक उभारण्यात येत आहे.